पकड आता आणून दिलेली आहे आम्हाला खेकडा तोडायला. हा खेकडा आहे, मी तोडते आता एक नांगी खेकडे. तर मित्रांनो, आता हे आम्ही आलो हॉटेल सिंधुदुर्ग. हे आहे आपलं गजानन महाराजचा मठ आहे ना, तिथे तीन पेट्रोल पंपच्या अगोदर आणि महाराष्ट्र विद्यालयाच्या पुढे. तर आम्ही खाली इथे येऊन गेलो आणि आम्हाला इकडची टेस्ट फार आवडली आहे. तर इथे तुम्ही बघाल तर नॉनव्हेजमध्ये चिकन, मटन, खेकडा आणि मच्छी पण इकडे चांगली टेस्ट आहे. तर आज आम्ही मच्छी टेस्ट करणार आहोत. काल आम्ही चिकनचा खाल्ला डिश, आज आम्ही मच्छी टेस्ट करतो इकडची. तर हे सिंधुदुर्ग हॉटेल आपण एक्सप्लोर करू आज ठाण्यामधलं. ठाण्या वेस्टमध्ये इथे तुम्ही बघाल तिथे भरपूर हॉटेल आहे. इथे मागे आम्ही राजदखनीमध्ये गेलो होतो. इकडे राजदखनी हॉटेल आहे ना, तिथे आम्ही ब्लॉग बनवला होता मागच्या वेळेस. इथे मछली हॉटेल आहे, प्रसादालय, हे मागे प्रसादालय हॉटेल आहे, मछली तर आता आपण आतमध्ये बघूया, एक्सप्लोर करूया हॉटेल कसं आहे. इथे तुम्हाला मी सांगतो कशी टेस्ट चांगलीच आहे इकडची. आणि इथे तुम्हाला मटण वडे मिळतील, भाकरी, चपाती सगळं मिळतं. आपलं घरगुती जेवणासारखी टेस्ट आहे इथं. आणि मला इकडची टेस्ट काल आवडली भरपूर. चला चला बघू आतमध्ये. हे शिवाजी महाराज, शिवाजी महाराज आहेत आणि सगळे मावळे चढ गड चढतात चढतात मावळे. हा एक मावळा आहे, हा एक मावळा आहे. असे मस्त यांनी बनवलं इंटेरियर. हा इकडे एक मावळा आहे, ते एक मावळा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे मशाल आहे तिकडे. हे इंटेरियर फार सुंदर आहे इंटेरियर इकडे. झुंबर आहे मस्त इकडे. कमॉन कमॉन, जा वरती जा, टेबल पकड. हे खालचं हे खालचं लुकआउट आहे इकडचं ग्राउंड फ्लोअर आणि आम्ही चालतो फर्स्ट फ्लोअरला.
हा मेनू कार्ड तुम्ही बघाल तर हा त्यांचा मेनू कार्ड आहे आणि त्यांचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर लिहून घ्या इकडे तुम्हाला पाहिजे. सिंधुदुर्ग हॉटेल हा त्यांचा नंबर आहे, मोबाईल नंबर. आणि हा ॲड्रेस, शॉप नंबर तीन, सिंधुदुर्ग डायनिंग, ठाणे. ठाणे मुलुंडला पण आहे वाटतं यांची ब्रांच. ठाणे मुलुंड दोन ठिकाणी यांची ब्रांच आहे. हा मुलुंडचा ॲड्रेस आहे खालती, नीलम नगर, गव्हाणपाडा, मुलुंड ईस्ट. आणि हा ठाणेवाला आहे. तर आम्ही ठाण्यामध्ये आलो आहे.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, चला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, चला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. चल ग पारू आयली ही हिरो कर बाजारची तयारी, नसर्ग्याची टोपली माथ्यावर घेऊन इकुजा बाजारी.
सर्गांनी हलवा ताज है मावर पारूचे फल्यावरी, भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. सर्गांनी हलवा ताज है मावर पारूचे पल्ल्यावरी, भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. हे रे काका ताज है मावर पारूचे फल्यावरी, अरे कोलियो नाकवा दर्यांशी हानतय मावर सोनेरी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी.
भीतीन आभा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आभा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभूराजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
हॅलो, काय हां लाज वाटते ना?
भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा.
H two O O O.
देसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. देसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. गावचल गो झाला गो पारू कनियाचे गेला. गावचल गो झाला गो पारू कनियाचे गेला.
काय इथं नाव काय?
चिकन टिक्का.
चिकन टिक्का ना? चिकन टिक्का आता आलेला आहे आमच्याकडे. तर मस्त की चिकन टिक्का आणि पुदिना चटणी आहे. आता आम्ही चालू करतोय स्टार्टर चिकन टिक्कापासून. चला तर चालू करा चिकन टिक्का, द्या चिकन टिक्का. समृद्धीची फरमाईश आहे, चिकन टिक्का खायचा त्याला. आणि हिने खेकडा मागवला आहे, निशाने खेकडा मागवला आहे. द्या, चलो एडिट कर.
नको दर्याला, नको उजाड पारू घराला, आज
काळी आहे खाली खाली
निघालाय कमानीला, पोलियो काशीराम नको.
काय घ्यायचं आहे का?
लोक जमलंय गो बघावला, माझे मी पारूला. तुझा नखवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनान झालंय आज सणाचे दिसाला.
घेऊ का? चपाती घेऊ.
तुझे हातान घालीन हिरवा चुरा आपले लग्नाचे दिसाला. नमस्कार देवाला न भरीन तुझे माथ्याला.
नारळ.
गावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा.
हे बाकी
गावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. गाव चल गो बंदराला गो पारू दर्याची पुणेला. गाव चल गो बंदराला गो पारू.
खोबरं घ्या ना, खोबरं घ्या. तुटलंय की नाही?
असं खेचायचं असेल.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
हां, तर मित्रांनो आता आमचं जेवण झालेलं आहे डिनर इकडे. हॉ-, हॉटेल सिंधुदुर्ग म्हणून आहे इकडे, तीन पेट्रोल पंपच्या जवळ आहे आणि गजानन महाराजांच्या मठ इकडेच आहे. इथे ब-, हॉटेल तुम्हाला बघायला भरपूर हॉटेल इकडे. राज दखनी सिंधुदुर्ग, माग बाजूला मछली म्हणून हॉटेल हॉटेल आहे. आणि त्या मागे व्हेज आहे प्रसादालय, पुढे कोल्हापुरी आहे, पुरेपूर कोल्हापूर, असे इथे भरपूर हॉटेल आहेत नॉनव्हेजसाठी. तर आम्ही आज सिंधुदुर्गाला एक्सप्लोअर केला, सिंधुदुर्गला हॉटेल सिंधुदुर्ग. तुम्ही बघाल तिथं यांनी फिश पण लावले डिस्प्लेमध्ये. इथं बघा, हे सगळं पॉपलेट आहे, हे तुम्हाला कोळंबी आहे, हा आपला पण आहे, हा खाली आहे सु-, सुरमई आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फिश यांनी लावले डिस्प्लेमध्ये. तर आता आम्ही जे आज आता आम्ही जे जेवलो आहे त्या-, त्यामध्ये आम्ही स्टार्टरमध्ये आम्ही क्रॅब मसाला मागवलेला आणि आपण मी चिकन टिक्का, समृद्धी बोलली चिकन टिक्का खायचा आहे म्हणून आम्ही समृद्धीसाठी चिकन टिक्का मागवला आणि निशाने आज मागवला होता क्रॅब मसाला. तर मी फक्त चिकन खाल्ला, क्रॅब तर मी काय खाल्लं नाही, क्रॅब निशाने खाल्लेला आहे. आणि मेन कोर्समध्ये आम्ही मागवलेला आहे मस्त की इकडे चिकन, आम्हाला चिकन मसाला थाळी मागवली आहे, चिकन फ्राय. तर चिकन फ्रायमध्ये त्यांनी चार वडे दिले आम्हाला आणि एक्स्ट्रा भाकरी मागवली आहे, मस्त सोलकढी पण मस्त होती आणि तर अस्सल घरगुती टेस्ट आहे, मराठी टेस्ट आहे. आणि आतमध्ये ते इंटरनेट बघाल तर ते पण चांगलं आहे, मी कव्हर केलेलं आहे या ब्लॉगमध्ये. आणि हॉटेल काय स्टेशनमध्ये जवळ येते, जास्त लांब नाही आहे, ते नौपाडा एरियामध्ये पडतं, तीन पेट्रोल पंप नौपाडा एरियामध्ये. सुरेख असं जेवण आहे इकडे, तुम्ही येऊन नक्की बघा. तर जबरदस्त असं जेवण आहे इकडे, घरगुती जेवण आहे, नॉनव्हेज आहे इकडे. तर आम्ही नॉनव्हेजसाठीच आलेलो फिश, आणि आज आम्ही मागच्या काल आम्ही आलो होतो, आम्ही फिश नव्हता खाल्लेला, तर आज आम्ही खेकडा म्हणजे क्रॅब आणि आज आम्ही फिश पण ट्राय केला आज. तर तुम्ही नक्की या इकडे, तर चांगलं हॉटेल आहे. तर गुड नाईट, बाय बाय. हे जातोच आहे.
Bye bye Sindhudurg. आता आम्ही निघालो आहे सिंधुदुर्गवरनं.
जो तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई.
आता ठोंबरे गाडी चालवते.
अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई आणि हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
हे ब्राउनी चोको चिप घेतलेलं आहे आम्ही. Frullato Frullato hotel sorry Frullato ice cream shop आहे. तर हे हिच्या आवडते इथे समृद्धीच्या काय पण घेत असते. आणि हे आहे ब्राउनी चोको चिप्स आणि हे आहे हॉटेल.
रित्या साऱ्या दिशा डोळ्यातल्या काजळल्या.
चला घ्या, बाय बाय फ्रुलाटो. हे उभी इकडे थांबा. तुषार ठोंबरे हे आले फ्रुलाटो.
रित्या साऱ्या दिशा वाटाता कोसळल्या. बरसते रात आत आत खोल मुक्याने एकटी. हरवली साथ मोडलेला खेळ कुणी ना सोबती.
आता थकलेल्या जीवा मिळू दे आसरा, साऱ्या दुखऱ्या यातनांचा विझवू दे दिवा, घेऊ दे ना उशाशी चंद्र चांदण्या, अंथरून शांतता मिटू दे ना पुन्हा, आता पुन्हा पुन्हा, आता पुन्हा अंधार हा पांघरला, रित्या साऱ्या दिशा डोळ्यातया काजळल्या. हम्म, बरसते रात आत आत खोल मुक्याने एकटी, हरवली साथ मोडलेला खेळ, कुणी ना सोबती.